प्रत्येक महाराष्ट्रीयन सणाच्या पुरणपोळीची शान असणारी कुरडई, जी तेलात सोडली की अशी दुपटीने फुलेल आणि घरचे तुमच्या खाऊन म्हणतील अगदी सुरेख. याच कुरडईची स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्याच्यासोबतच टाइमपाससाठी तुम्हाला खायला गव्हाच्या चिकापासूनच बनवला जाणारा एक पदार्थ जो आमच्या लातूर साईडला खूप फेमस आहे, तो पण तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता या रेसिपीसाठी गव्हाचं चीक एकदम उत्तम झालं पाहिजे यासाठी काही प्रोसेस फॉलो करावी लागेल. त्यासाठी मी घेतला आहे सगळ्यात पहिल्यांदा एक किलो गहू. आता हा एक किलो गहू एका मोठ्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. हा गहू आपल्याला दोन ते तीन दिवस चांगला भिजवून घ्यायचा आहे आणि दररोज आपल्याला ह्यातलं पाणी चेंज करायचं आहे, नाहीतर गव्हाचा वास सगळ्या तुमच्या घराने पसरेल. त्यामुळे प्रत्येक दिवशी पाणी बदलायचं विसरू नका. आता तीन चार दिवस झाले की तुमचा गहू चांगला भिजून जाईल आणि त्याला आपल्याला फिरवायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता गावाकडे तुम्ही पाहिलं असेल पारंपरिक पद्धतीने लोकं पाट्या वरवट्यावर सुद्धा वाटतात ह्याला, पण शहरामध्ये आपल्याला ते काही जमणार नाही, म्हणून मिक्सर हा त्याच्यावरचा उपाय. मिक्सरमध्ये पाणी घालून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि त्याची जी स्किन आहे आपल्या गव्हाची ती आपल्याला बाजूला करायची आहे. आता मी या मिश्रणात पाणी टाकलंय आणि सगळं आपल्याला एकत्र मिक्स करायचं आणि हाताच्या साहाय्याने गव्हाची स्किन बाजूला करायची आणि गव्हाचं जे दूध आहे ते जमा करायचं. दोन ते तीन वेळा तुम्हाला ही प्रोसेस फॉलो करावी लागेल, म्हणजे गव्हातून सगळं दूध आपल्याला भेटेल आणि आपलं चीक सुद्धा चांगलं होईल. बघा केवढा चोथा जमा झालाय. ही प्रोसेस करताना तुमच्या हाताला देखील ते चोथा चिटकतो. आता तो कसा काढायचा, त्यासाठी हातावर मीठ घ्यायचं आणि चांगलं असं चोळायचं. जो काही सगळा चिकटपणा आहे तो ऑटोमॅटिकली तुमचा निघून जाईल. आहे की नाही एकदम तुमच्या किचनसाठी एकदम परफेक्ट हॅक, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आता जे गव्हाचं दूध आपल्याला सगळ्यात शेवटी मिळालं ते आपल्याला चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आहे. थोडाफार चोथा त्याच्यामध्ये राहतोच, आपण हाताने काय पूर्ण चोथा काढू शकत नाही, त्याच्यामुळे चाळणीनं असं चाळून घ्यायचं आणि सगळं जे चोथा आहे ते वेगळा करायचा. बघा आमचा एवढा डबा भरला आहे त्या पाण्याने. एक रात्रभर ह्याला असंच शांत ठेवून द्यायचं. मग बघा खाली तुमचं सगळं चीक जमा होतं आणि वर हे तुमचं थोडंसं काळपट पाणी तयार होतं. आता अर्ध्यापेक्षा जास्त मी पाणी वरचं फेकून दिलं आहे, पण खाली सगळ्यात थोडं थोडंसं राहिलं असेल ते मी काढून घेतलेलं आहे, कारण की त्याच्यापासून आपण ती दुसरी रेसिपी बनवणार आहोत. आणि हे जे चीक राहिलं आहे हे आपण वापरणार आहोत कुरड्या बनवण्यासाठी. बघा दिसतंय की नाही अगदी पांढरं शुभ्र. आता चीक बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे मी दोन भांडी घेतली आहेत. दोन्ही भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. एकामध्ये आपल्याला थोडंसंच पाणी ठेवायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये आपण ते दुसरेवाले पापड बनवणार आहोत. त्यासाठी त्यात मीठ टाकलं आणि जे थोडंसं काळसर असं गव्हाचं पाणी होतं ते आपण ह्याच्यामध्ये हळूहळू करून सोडणार आहोत. याला कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर ह्याच्यामध्ये गाठी होतात. तुमच्या घरात अजून कोणी माणूस असेल तर त्याला हे भांडं धरायला लावायचं आणि तुम्ही कंटिन्यू तुमचा हात दुखेपर्यंत हे सगळं पीठ एकत्र मिक्स करायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याच गाठी राहणार नाही. आता बघा, हे मस्तपैकी एकत्र झालेलं आहे आणि काहीच गाठी राहिलेल्या नाहीयेत. पाण्याच्या साहाय्याने बेलण्याचं चीक बाजूला काढायचं आणि एकदम मंद आचेवर ह्याला शिजू द्यायचं. खाली तवा ठेवा, नाहीतर तुमचं चीक खालच्या बाजूने करपून जाईल. बघा, आपलं चीक एकदम परफेक्टली कुक झालंय. आता हे परफेक्टली कुक झाले का नाही हे तुम्हाला कळणार कसं? जेव्हा तुम्ही असं हातात घ्याल तेव्हा जर का ते तुमच्या बोटांना चिटकत नसेल तर समजून जा की तुमचं चीक आहे ते एकदम परफेक्टली शिजलंय. आता गरमागरम असतानाच याच्या आपल्याला कुरड्या पाडून घ्यायच्या, नाहीतर थंड झालं की परफेक्टली कुरडई काही पडणार नाही. त्याच्यामुळं त्याला तव्यावरच ठेवायचं अगदी मंद आचेवर आणि आपलं चीक गरम राहील असंच मस्तपैकी गोल गोल अशा कुरड्या करायच्या आणि याला दोन ते चार दिवस उन्हामध्ये वाळवायच्या. चांगल्या खणक वाळून झाल्या की तयार झाली तुमची वर्षभराची कुरडई. आणि तुम्ही ही प्रोसेस फॉलो केली तर बघा आमच्या कुरडया कशा दुपटीने फुलतायत, अगदी सेम तुमच्याही तशाच फुलतील आणि त्या चवीलाही अगदी उत्तम लागतील. आता दुसरं पापड बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी जे दुसरं भांडं ठेवलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाका. चांगली उकळी फुटली की त्याच्यामध्ये गव्हाचं थोडंसं काळपट दूध त्याच्यामध्ये टाकून कंटिन्युअसली त्याला हलवत राहा. आता हे काय तुम्हाला चिक्कासारखं अगदी घट्ट शिजवायची गरज नाहीये, थोडंसं पातळ असलं तरी चालेल. कंटिन्यू हलवत राहा, ह्याच्यामधल्या गाठी काढायला विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीची अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. आता ह्याला शिजवायला ठेवूया. वरून थोडंसं टाकूया तीळ. आता तीळ जे तुम्ही जेवढे जास्त घालसाल तेवढी ही खायला एक नंबर लागणार. बघा, आपलं पीठ झालं आहे, एकदम शिजलेलं आहे चांगलं. आता याला आपण घेऊन जाणार आहोत टेरेसवर आणि ह्याच्या बनवणार आहोत चकल्या. एकदा तुम्ही या चकल्या नक्कीच ट्राय करून बघा, ही स्पेशालिटी आहे. आणि तुम्हाला ह्याला काही तळून खायची गरज नाही. आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला तळून दाखवलेलं आहे, पण तळून खाल्लं नाही, नुसतं असं कच्चंच खाल्लं तरी ती एक नंबर लागते. तुम्हाला टाइमपासला खायला अगदी उत्तम आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.